महाविकास आघाडीला फायदा तर महायुतीला तोटा होण्याची शक्यता कोकणातील या बड्या नेत्याच्या बोलण्यातून समोर येत आहे. कोकणातील मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी महायुतीला पाठिंबा देण्याच्या गोष्टीबाबत नाराजी व्यक्त केली असून ज्या लोकांनी मनसे पक्ष संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचं काम कसं करायचं, काही पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं बोलत आहेत. रायगड रत्नागिरी या भागासाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे उभे आहेत, तर महाविकास आघाडीकडून रायगड रत्नागिरीसाठी अनंत गीते तसेच रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी विनायक राऊत यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. वैभव खेडेकर यांच्या बोलण्यामुळे कोकणातील मनसे सैनिक महाविकास आघाडीला मदत करणार असल्याचे बोलले जात आहे. आधीची असलेली नाराजी ही कुठेतरी महायुतीला भोवणार असल्याचं देखील लोकांच्या बोलण्यात येत आहे. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे देखील गमिनी कावा रचण्यात पटाईत असल्याने शत्रूला ते कधी मित्र बनवतील हे समोरच्याला देखील कळत नाही. त्यामुळे सध्याची परिस्थिती महाविकास आघाडीला जरी पोषक असली तरी सध्याच्या राजकीय परिस्थितीला पाहता सावध राहणंच महाविकास आघाडीला योग्य ठरणार आहे. तरी पाहुयात मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर हे नक्की काय बोलले आहेत.
या कोकणामध्ये गेली 20 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाटचाल अतिशय संघर्षमय राहिलेली आहे आणि या संघर्षामध्ये अनेक लोकांनी हा पक्ष संपवण्यासाठी काटोकाट प्रयत्न केले. या लोकांनी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये टाकले, राजकीय जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न झाला, आमचे पक्ष फोडले, नगरसेवक फोडले. अशा पार्श्वभूमीवर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आदेश आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची या संदर्भातली ही बैठक होती. अनेक कार्यकर्त्यांच्या संमिश्र भावना, काही ठिकाणी प्रखर भावना, काही ठिकाणी संमिश्र भावना, या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या गेलेल्या आहेत आणि ह्या भावना थोड्याशा मोड व्हायला, थोडंसं त्यांच्या सर्वांशी माझं बोलणं होत आहे, बोलणं चालू आहे. या थोड्याशा भावना कमी व्हायला, कमी तीव्र व्हायला थोडासा वेळ जाईल, परंतु सर्वानुमते या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या आणि मग सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथली वाटचाल करायची. आम्ही सगळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे लोक आहोत आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल. परंतु गेल्या 20 वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला रात्रीत घरातनं उठून जेलमध्ये डांबलं, काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी आमचे नगरसेवक फोडले, ज्यांनी आत्ता आत्ता आमची भरण्याची ग्रामपंचायत फोडली, अशा लोकांबरोबरती कशा पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे. त्यामुळे आजची बैठक ही थोडीशी ॲग्रेसिव्ह झाली, तीव्र झाली आणि या संदर्भात सगळ्यांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. एक मात्र नक्की आहे की साहेबांचा आदेश या ठिकाणी तंतोतंत पाळला जाईल, परंतु ज्या उमेदवारांनी म्हणजे आता जे उमेदवार आहेत तटकरे यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत, कुठला निधी हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही. सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्या संदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत, ती देखील आम्ही भूमिका मांडू. आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत, त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार, म्हणजे आमच्यावरती ॲट्रॉसिटी 420, 353 सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते कशा पद्धतीने पाठी घेणार. माझ्यावरती अपात्रतेची जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे, खोट्या केसेस केलेल्या आहेत, त्या पद्धतीने कशा पद्धतीने मागे घेणार या संदर्भातील चर्चा देखील सन्माननीय आम्ही राजसाहेबांकडे करू. आमच्या गुहागर विधानसभेमधली परिस्थिती वेगळी आहे, तिथे देखील आमच्या सत्तेचा वाटा आहे. आमच्या दापोली तालुक्यातली वेगळी आहे, आमच्या मंडणगडमधली वेगळी आहे, चिपळूणमध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू. आजच बैठक झालेली, आता 5 मिनिटं बैठक होऊन झाली. आजच मी आमचे नेते अविनाशजी जाधव यांच्याशी संपर्क करणार आहे आणि त्यांच्याकडनं डेट आम्ही घेणार आहोत, तारीख घेणार आहोत. ज्या दिवशी साहेब आम्हाला तारीख देतील त्या दिवशी नक्कीच आम्ही साहेबांना जाऊन या ठिकाणी भेटू.
तसं तर निवडणूक 7 तारखेला आहे, 7 मेला आहे, त्यामुळे 20-22 दिवस अजून आहेत. त्यामुळे 2 शेवटचे दिवस सोडले तरी 20 दिवस या ठिकाणी आपल्याकडे आहेत आणि ते पुरेसे आहेत. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता गावागावामध्ये आहे, वाडीवाडीमध्ये आहे, प्रत्येक भागामध्ये आहे. त्यामुळे नक्कीच या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जाळं नक्कीच आहे आणि ज्याच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहिलेली आहे त्याचा विजय प्रत्येक निवडणुकीत झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर साहेबांची आम्ही भेट घेऊन या संदर्भात आम्ही त्यांचा आदेश घेऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.